तुम्हाला
खारी घ्यायची खारी.
बाहेर गेलेलो बरं का, आणि मी म्हणलं खारी पण छान मिळते ह्या शॉपमध्ये, न्यूज झालेलं आहे शॉप, त्यामुळे फ्रेश खारी भेटत असेल असं म्हणलं. घे की अगं, नवऱ्याला आवडतं तुला माहीत नाही. हो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. की चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. आता आज संध्याकाळीच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आता संध्याकाळचं म्हटलं की आता ह्या 2 दिवस झालं जरा पावसाची उघडीप आहे, म्हणजे अजिबात पाऊस वगैरे काही येत नाही, त्याच्यामुळे कुठं पण बाहेर जायला बरं वाटतंय.
येणार आहेस का नाही बाहेर तो?
शरूचा गोंधळ चाललाय, त्याला बाहेर यायचं आहे पण कपडे घालायचे नाहीत असं त्याचा हट्ट चाललेला असतो. तर त्याला तेवढी फक्त आता पॅन्ट घालायचे राहिले इथे इथे.
चल मी चाललो. माझा मोबाईल कुठे आहे?
तर आता निघालोय बाहेर, तर कशासाठी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. आणि छोटी छोटी कामं आहेत सगळी, त्याच्यामुळे निघालोय बाहेर. बोटभर आंबा खाल्लाय, ज्या आंब्याचा सीझन संपत आला की बरोबर सगळ्यांच्याकडे एवढा आंबा येतो की काय बोलायचं काम नाही.
बाहेर तर चाललोय, काही विशेष नाही, पण अशी छोटी मोठी सगळी कामं आहेत. तर मार्केटमध्ये जायला असं पण आम्हाला खूप जास्त आवडतं. तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण मार्केट फिरायला. गावाकडची खरं तर हीच मजा आहे बघा. गावाकडे चालत यायचं आणि मस्त जी आपली कामं आहेत ती सगळी उरकून घ्यायची. आम्ही पण आलो होतो मार्केटमध्ये, जी पण कामं होती ती सगळी उरकून झालेली आहेत.
खूप शोधलं बरं का, खूप शोधल्यानंतर आम्हाला कसं तरी बघा इथं फिश सापडलेत. काल भरपूर आम्ही येत होतो ना फलटणवरून, त्यावेळेला भरपूर असे फिशवाले स्टॉल दिसले, म्हणजे बरेच लोक बसले होते. आणि आज काय काय केले, शोधत शोधत होतो की इतकं पण काय सापडतच नव्हतं. आता इथं दिसलेत, बघूया कुठला कुठला फिश मिळतोय. मी आधी जरा पुढं आले बघण्यासाठी आहेत का म्हणून फिश. आणि हे बघा मागून चालत यायला लागले शरू आणि शरूचे बाबा. आणि त्याला कसं असतं, मुलांना घेऊन चालणं खूप अवघड पडतं ना, त्याच्यामुळं म्हटलं त्यांना तिथंच थांबा, मी पुढे जाऊन बघतो. तर आता भेटले, बघूया कुठला कुठला फिश आहे. चला.
आमच्या गावात तसं मोठं असं फिश मार्केट वगैरे नाही आहे, तर इथंच थोडे काही असतील ते लोक फिश घेऊन बसतात. खरं तर आधी थोडे लोक जास्त असायचे. आम्ही आता काल येताना जेव्हा बघितलेलं तेव्हा खूप जण दिसत होती, पण आत्ता जास्त काही नाही आहेत, थोडेफारच आहेत. मग त्यातूनच आम्हाला जे वाटतील ते फिश आम्ही घेतलेले. आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच एक मोठं स्वीट मार्ट तयार झालं होतं, जे की आम्ही आत्ताच बघत होतो.
पाऊस येतोय ना?
तुम्हाला हो.
खारी घ्यायची खारी.
बाहेर गेलेलो बरं का, आणि मी म्हणलं खारी पण छान मिळते ह्या शॉपमध्ये, न्यूज झालेलं आहे शॉप, त्यामुळे फ्रेश खारी भेटत असेल असं म्हणलं. घे की अगं, नवऱ्याला आवडतं तुला माहित नाही का मला म्हणतं. <laughs> मग आधीच सांगायचं ना घ्यायची म्हणून. तर मसाले खारी घेऊया का साधी घेऊया?
मसाले कुठे?
त्यांना विचारावं लागेल आता. विचारायला कुठं गेले ते?
येईल पाहिजे.
हा? जाऊन माघारी येत आहे. खारी द्या, अर्धा किलो द्या.
ए, जास्त होईल ते.
पाव किलो करा मग.
5 किलो वजन कमी असतं ना त्याचं.
जास्त हा, त्यामुळे जास्त बसते ना.
हा, अर्धा किलो म्हणजे असं
इथं खारीचे वेगळे प्रकार आहेत. किती किती टाईपच्या खारी मिळतात?
तीन प्रकारचे येतात हे लय प्रकारची, पण आता एक तारीखचं आमचं काम चालू आहे म्हणून गडबड आहे.
हा.
1 जूनचा.
जिरा खारी, साधी खारी आणि कुठली मिळते?
साधी मस्का खारी, दोन प्रकार आहेत.
मस्का खारी. मोठं शॉप कधी ओपन केलंय हो शॉप? बरेच दिवस झालं नव्हतं आधी ना. 3 वर्ष झाले.
आपण आलोच नाही.
आपण आलोच नाही इकडं, त्यामुळे आपल्याला माहित नाही. आम्ही आज पहिल्यांदा बघतोय शॉप तुमचं. किती?
फायनली आम्हाला आमच्या गावामध्ये एक मोठं शॉप भेटलेलं आहे, जिथं केक तयार होतात आणि खारी वगैरे सगळ्या गोष्टी फ्रेश मिळतात. आणि झालं काय, आता पुढच्या आठवड्यामध्ये शरूचा बड्डे आहे, तर त्यासाठी आम्ही केक वगैरे इथं मिळतो का ते सगळं चौकशी केली आणि मग मस्त घरी आलो.
किती आवडपणा ना, पोराला बाहेर पाठवलंय आणि आम्ही खायला लागलोय कॅडबरी. फक्त आता कॅडबरी चांगली का बघू दे एकदा, कारण परवा एक पोस्ट आलेली की त्याच्यामध्ये बुरशी लागल्यासारखी कॅडबरी निघाली डेअरी मिल्कची डीमार्टमधून. हे चांगलं असते ना सर? खराब नाही ना? शंभर चॉकलेटी चॉकलेटी दिसायला पाहिजे होतं, चॉकलेटी दिसत नाही है ना?
आता झालं होतं काय, ही जी कॅडबरी आहे ना ती मला यांनी माझ्या बड्डेच्या दिवशी घेऊन आले होते आणि तेव्हापासून शरू आम्हाला वेळच दिला नव्हता, इकडं तिकडं कुठं टाईमच देत नव्हता. त्याच्यामुळं तो जेव्हा शेजारी खेळायला गेला त्यावेळेला आम्ही चान्स मारला आणि ही कॅडबरी संपवली, कारण त्याला द्यायची नव्हती. त्यानंतर आम्ही मस्त कॅडबरी वगैरे खाल्ली आणि आता येताना फिश घेऊन आलो होतो, तुम्ही व्हिडिओमध्ये मागे बघितलंच. आणि हा फिश ना आम्ही फक्त 50 रुपयात घेऊन आलो होतो. गावाकडचे हे फिश ना खूप छान लागतात चवीला आणि आम्हाला पण खूप जास्त आवडतात. आणि असाच आम्ही ओमानमध्ये फिश घ्यायला जात होतो, तर त्यावेळेला ॲट अ टाईम आमचे 800 ते 900 रुपये जायचे एका टाईमचे फिश आणायला. आणि इकडं आम्ही 50 रुपयात हे आणलेले आहेत आणि चवीला पण तेवढेच चांगले असतात बरं का. तर याचं नाव आहे चिलापी. तर तुम्ही जर कुठून असाल गावाकडून तर नक्कीच तुम्ही हा फिश खाल्लेला असेल आणि तुम्हाला चवीला कसा वाटतो हा फिश किंवा तुम्हाला कोणता आवडतो तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मस्त माझा फिश फ्राय झालेला आहे. खरं तर मी फिश फ्राय नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने करत असते, तुम्ही बघितलेलंच आहे. आणि त्याच्यासोबत आमच्याकडे नेहमी एकतर चवळीची भाजी असते, नाहीतर मग वरण असतं. ह्या दोन्ही गोष्टी ठरलेल्याच आहेत. आणि फिश फ्राय करताना मी कधी रवा लावते, कधी तांदळाचं पीठ लावते किंवा कधी फक्त तिखटाचं फ्राय करते. खूप छान लागतं चवीला, कोणत्याही पद्धतीनं करा. हा फिश तसा चवीलाच खूप छान आहे. तर आज मी काय केलं होतं, रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही मिक्स करून घेतलं होतं आणि ते लावून फिश फ्राय केले होते. मस्त खूप छान अप्रतिम झाले होते. आणि अजून गावाकडचा कोणता फिश छान लागतो हे पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण आम्ही जास्त कुठले फिश ट्राय केलेले नाही आहेत. तर तुम्हाला कुठला माहीत असेल तर तो पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ना गावाकडे आल्यापासून एक गोष्ट म्हणजे एक सवयच लावून घेतली की जेव्हा पण आपण स्वयंपाक करू ना, स्वयंपाक केला केला की लगेच खाली जेवायला घ्यायचं, किचनमध्येच बसायचं आणि जेवण करायचं. आणि किचनमध्ये बसून आम्ही जेवण तर पहिल्यापासूनच करायचो, पण स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच बसायचो नाही, जरा वेळ लागायचा आणि उशिरानं बसायचो. पण आता ती सवयच बंद केली. जेव्हा आपण जेवणार तेव्हा स्वयंपाक करायला घ्यायचा एक तास अगोदर, आणि स्वयंपाक करायचा की पटकन जेवायचं आणि मस्त लागतं खूप गरम गरमागरम जेवण आणि फ्रेश मस्त वाटतं जेवायला. तसं ही नवीन सवय लागल्यापासून ना माझी कामं पट्टापट उरकतात अगदी, म्हणजे सतत त्या कामातच पडून राहिलो आहे असं होत नाही. छान असा मस्त फिश फ्राय झाला होता आणि त्याच्यानंतर आम्ही गरमागरम फिश आणि जेवण मस्त करून घेतलं. सोबत आता शरूने पण आम्ही फिश आणलाय म्हणल्यावर शरूला पण एक फिश दिलाच होता आम्ही ट्राय करायला, कारण सगळ्याच गोष्टी थोड्या थोड्याशा आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे कुठल्या गोष्टी त्याला सूट होतात, कुठल्या गोष्टी सूट होत नाहीत हे पण आपल्याला बघता येतं त्याच्या माध्यमातून. त्याच्यामुळं आम्ही सगळ्या गोष्टींची सुरुवात तर केलेलीच आहे. तर आता जेवण वगैरे झालं, सगळा किचन ओटा वगैरे व्यवस्थित क्लीन केला, सगळं घर स्वच्छ करून घेतलं. म्हणजे किचन आपली जी रात्रीची कामं असतात, किचन ओटा मेन साफ करणं, कारण ते साफ असलं की सकाळी उठून स्वयंपाक करायला खूप एनर्जी फील होते आणि पॉझिटिव्ह वाटतं, फ्रेश वाटतं. त्याच्यामुळं रात्रीचे ही कामं उरकून घेतलेली कधी पण बरीच असतात. आणि ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर आता मी माझं स्किन केअर म्हणण्यापेक्षा हेअर केअर रुटीन करते, कारण आठवड्यातून 2 वेळा माझ्या केसांना मी ऑइलिंग करते. आणखी एक गोष्ट म्हणजे नवीन मी आता चालू केले ते म्हणजे डेली आपल्या केसांना थोड्या तरी तेलाची गरज असतेच, त्यामुळं 2-4 थेंब रोजच्या रोज केसांना तेल लावायचं केसांच्या मुळाशी, थोड्या थोड्या पार्टमध्ये लावा, 5-6 थेंब तेल घ्या आणि सगळ्या केसांना लागेल म्हणजे मुळांना फक्त अशा पद्धतीनं लावा आणि रोज हे लावायचं. कारण आपल्याला म्हणतात ना एकाच दिवशी सगळं जेवण दिलं तर ते पचन होणार नाही, त्यामुळं रोज थोडं ना थोडं पाहिजे असतं आपल्याला, रोज थोडं थोडं, तेव्हा त्याचं सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून केसांना पण रोज थोडं तरी ऑइलिंग केलंच पाहिजे आहे. आणि मग तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जे करत असाल ते नेहमीप्रमाणे केसांना पूर्ण व्यवस्थित तेल लावा आणि त्याच्यानंतर केस धुवा. हा एक आयुर्वेदिक पद्धत आहे ही केसांना ऑइल मसाज करण्याची, जी मला कळालेली आहे. म्हटलं चला तुम्हाला पण सांगा. आणि ज्याच्यामुळे आता थंडी जी सुरू झालेली आहे त्याच्यामुळे जे केस खूप गळतात किंवा ड्राय होतात, तर माझे पण खूप केस ड्राय होतात, सॉफ्ट पण आहेत पण ड्राय पण खूप पडतात, त्याच्यामुळे केस गळती खूप वाढते ह्या दिवसांमध्ये. तर ते सगळं होऊ नये आणि केसांची आपली नियमित काळजी घेतली जावी, त्याच्यामुळे थोडंसं ऑइलिंग डेली केलं तर आपल्या केसांना पण फायदेशीर आहे आणि आपल्याला थंडीमध्ये जास्त केस गळती पण होणार नाही.
चला तर मग मंडळी, आज झालेलं आहे सगळं जेवण वगैरे झालं, केसांना तेल लावून वगैरे घेतलेलं आहे मी, कारण उद्या गुरुवार आहे आणि मला केस धुवायचे आहेत सकाळी उद्या. आणि तसं पण आम्ही उद्या जाणार आहोत गोंदावलेला, तर मग उद्या तुम्हाला तिकडचा Blog बघायला मिळणार आहे. कारण असं काहीच नाही, आम्ही अगोदर जाऊन आलोय पण इथून पण जवळ पडतंय आणि आहे वेळ, तर म्हणलं चला जाऊन येऊया. आणि वातावरण पण कसं आता पाऊस जरा कमी येतोय ना, त्याच्यामुळे मग जरा बरं वाटतंय, कुठं जर बाहेर जायला असं छान वाटतंय. म्हणलं चला मग जाऊन येऊया. आणि झालं काय की आता आम्ही मगाशी जेव्हा आम्ही मार्केटमध्ये गेलो तेव्हा येताना बऱ्याचशा गोष्टी मला घ्यायच्या होत्या बरं का. खरं तर मी लिस्ट बनवताना राहिले ते माझं चुकलं, खरं तर लिस्टच बनवली नव्हती, त्याच्यामुळे काय झालं येताना बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या मला आणि त्या मी घेतल्याच नाही. त्यामुळं घेतल्या का नाही तर यायला लागलेलं मार्केटमधून, त्यावेळेला काय झालं की पाऊस यायला लागला आणि तिथून बारीक बारीक लागलेला पाऊस, म्हटलं आता आपण जोपर्यंत पोहोचणार तोपर्यंत मोठा पाऊस चालू होणार, त्यामुळे पट्टापट चला. मग एवढ्या घाईतून पळत पळत आलो ना की बऱ्याचशा गोष्टी म्हणजे 2-4 गोष्टी तर माझ्या विसरूनच गेलेल्या आहेत घ्यायच्या. आणि तरी पण शॉपमध्ये गेलतो बरं का, पण तिथं गेलं मला काय आठवणीच झालं नाही काय घ्यायचंय काय घ्यायचंय, लिस्ट करायला पाहिजे होते असं वाटलं, पण जाऊ दे आता ठीक आहे, उद्या परत येताना घेता येईल असं झालं. तर चला मग झालंय सगळं जेवण वगैरे आटपून, सगळं भांडी वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलं, जेणेकरून उद्या सकाळी बरं पडतं, सकाळी लवकर निघायचं. लवकर म्हटलं तरी पण वेळ होणार आहे, बघू आता किती वाजता निघतो सगळं आवरून वगैरे निघायचं. तर चला आजचा Video इथं सेंड करते, भेटूया उद्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. तर सर्वांना चला बाय बाय.